Shabnam news मध्ये आपले स्वागत. शबनम न्यूज करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्वाची बातमी.
पिंपरी चिंचवड शहरातील बाल अभिनेत्री व प्रसिद्ध dancer, fashion show award winner Durva Teli हिचा वाढदिवस मोठ्या उत्साहात आनंदवन दापोडी परिसरात नुकताच संपन्न झाला. दुर्वा तेली हिच्या वाढदिवसानिमित्त DK film production प्रस्तुत marathi फिल्म patilki या चित्रपटाचे लेखक, दिग्दर्शक, अभिनेते ज्ञानेश्वर कांबळे व या फिल्मची पूर्ण टीम उपस्थित होती. यावेळी दिग्दर्शक ज्ञानेश्वर कांबळे यांनी दुर्वाला वाढदिवसाचे गिफ्ट म्हणून patilki फिल्ममध्ये लीड रोल दिला आहे. या प्रसंगी patilki चित्रपटाची संपूर्ण टीम उपस्थित होती. यामध्ये या चित्रपटाची नायिका वैष्णवी नवसुपे, स्वीटी शितोळे, आरोही किठे व सहाय्यक अभिनेते सुधाकर कांबळे व हिरामन माकर उपस्थित होते. दुर्वा तेलीची आजी सुनीता तेली यांनी दिग्दर्शक ज्ञानेश्वर कांबळे यांचा सत्कार, सन्मान व स्वागत केले. यावेळी दुर्वा तेलीला marathi चित्रपटात संधी मिळाली याचा आमच्या सर्व कुटुंबाला खूप आनंद आहे, अशी भावना दुर्वा तेलीच्या आजी सुनीता तेली यांनी यावेळी व्यक्त केली. तसेच दिग्दर्शक व अभिनेते ज्ञानेश्वर कांबळे यांनी दुर्वा तेलीचे भविष्य उज्ज्वल असल्याचे सांगत तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
तर आता मी patilki नावाची एक फिल्म करतो. त्याच्यामध्ये मी स्टोरी पण मीच लिहिली, डिरेक्टर पण मीच आहे. तर त्याच्यामध्ये मी दुर्वाला आपल्या एक छान चिमुकल्या हिरोईनचा रोल दिला आहे. तर खूप चांगलं करिअर आहे तिचं आणि खूप चांगल्या तिला एक आधार म्हणून आमच्या आई साहेब सुनीता तेली ते करतायत, भाऊ पण करतायत, तिचे वडील. तर छान वाटतं ते हा सगळ्यांचा सपोर्ट बघून. आणि मुलगी ही तेवढी त्या प्रमाणात तिच्यात गट्स आहेत की आम्ही पण काही कधी कुणाला खोटी स्वप्न दाखवत नाही की बाबा आम्ही उठून सुटून ह्याला त्याला म्हणत नाही की चल बाबा तुझं चांगलं होईल तुझं, असं काही नाही. ज्याच्यात दिसतं ते म्हणतात ना की माशाच्या पिल्लाला पोहायला शिकवायची गरज नाही, तसं दुर्वा तेलीला हिरोईन व्हायला शिकवायची गरज नाही, ते ऑटोमॅटिकच होणार. त्याला फक्त थोडासा सॉफ्ट कॉर्नर द्यायचा आहे, तो आम्ही देणार. आमची DK film production team पूर्णपणे सपोर्ट करणार, साथ देणार. तुमच्या सगळ्यांचंही सहकार्य आणि तुमच्या शुभेच्छा, तुमच्या दुवा आमच्या पाठीशी हव्यात. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.
बातमीच्या शेवटी एक महत्वाची आठवण. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.